मृत्यू कोणासाठी थांबतो का? कधी कधी आपला मूर्खपणाच अशा गोष्टींना कारणीभूत ठरतो. थोडासा निष्काळजीपणा जीवावर बेतू शकतो. ते एका भयंकर व्हिडिओतून समोर आलंय. रेल्वे ट्रॅक ओलांडू नका अशा सूचना वारंवार दिल्या जाऊनही अनेक जण नेमकी तीच कृती करण्याचा धोका का पत्करतात हेच कळत नाही. रेल्वे अपघात हा सर्वात भयंकर मानला जातो, कारण नशीब बलवत्तर असेल तरच माणूस त्यातून वाचू शकतो. रेल्वे गाड्यांचा वेग खूप जास्त असल्यानं तिने उडवल्यास एका सेकंदाच्या आत त्या व्यक्तीची चटणी होऊ शकते. ट्रेनच्या नुसत्या हवेने सुद्धा माणसे उडून अपघात झाल्याच्या घटना घडल्या. तुम्ही इंटरनेटवर रेल्वे अपघातांच्या याबाबतचे कितीतरी व्हिडिओ पाहू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अपघात टाळण्यासाठी रेल्वे क्रॉसिंगवर गेट बसवले जातात, मात्र घाईमुळे लोकांना जीव गमवावा लागतो. रेल्वे क्रॉसिंगवरील अपघातांचे व्हिडिओ दररोज व्हायरल होतात, तरीही लोक त्यांच्यापासून धडा घेत नाहीत. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, ज्यामध्ये रेल्वे क्रॉसिंगवर एका ट्रकला ट्रेनने जोरदार धडक दिल्याचं पाहायला मिळतं. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओ पाहून तुम्ही विचलित होऊ शकता. या व्हिडिओमध्ये एक ट्रक रेल्वे क्रॉसिंगवर उभा असल्याचं दिसतंय. भरधाव वेगाने येणाऱ्या एक प्रवासी ट्रेनने रेल्वे क्रॉसिंगवर उभ्या असलेल्या ट्रकच्या धडकेमुळे ट्रकचे तुकडे झाले. ही धडक इतकी जोरदार होती की लांबवर जाऊन पडला आणि रेल्वे क्रॉसिंगचं फाटकही तुटलं. ट्रकची अवस्था पाहून त्यामध्ये बसलेल्या लोकांच्या स्थितीचा अंदाज येतो. व्हिडिओ पाहून तुमचाही थरकाप उडेल. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात शेअर होत असून त्यावर लोक विविध प्रकारच्या कॉमेंट्स करतायत.